नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पनीर काजू मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. एकदम चवीला अप्रतिम लागणारा पनीर काजू मसाला आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी पनीर घेतलेला आहे, चार टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, कांदे चार कट करून घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पाववाटी आपल्याला काजू लागणार आहेत. काजू तुम्ही कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. मी इथे पाववाटी काजू घेतलेले आहेत. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि आपल्याला हे काजू जे आहेत ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती काजू जर फ्राय करून घेतले तर छान असे कुरकुरीत क्रिस्पी होते आणि चवीला पण छान लागतात. तुम्ही इथे पाहू शकता पाववाटी मी काजू घेतलेले आहेत, ते आता छान असे मंद गॅसवरती हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. काजू तुम्ही तेलामध्ये तळून घेऊ शकता, आणखी थोडंसं त्यामध्ये जास्त तेल घालून तळून घेतले तरी छान असे कुरकुरीत होतात. परंतु इथे मी काजू कमी तेलामध्ये मंद गॅसवरती छान असे भाजून घेणार आहे आणि छान ते कुरकुरीत होतात, कारण मंद गॅसवरती जर छान असे परतून घेतले तर छान एकदम क्रिस्पी होतात. म्हणून मी अशा पद्धतीने छान असे परतून घेतलेले आहेत. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ते छान असे परतून घ्यायचे आहेत. काजू आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. काजू थोडेसे परतून घेतल्यानंतर तेल शिल्लक राहिलेलं आहे, त्याच तेलामध्ये हा जो लसूण आहे तो थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण सुरुवातीला जर तेलामध्ये टाकला तर लसणाचा उग्र वास कमी होतो, म्हणून सुरुवातीला आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे पनीरसाठी जो लागणार आहे तो. त्यासाठी सुरुवातीला लसूण घातलेला आहे. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर कांदा त्यामध्ये घातलेला आहे. चार कांदे कट करून घेतलेले आहेत आणि टोमॅटो पण चार होते ते कट करून घेतलेले आहेत. कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता. दोन मिनटं कांदा छान असा परतून झाल्यानंतर कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. कांदा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. कांदा प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर टोमॅटोचे जे काप होते ते त्यामध्ये छान असे आपल्याला आता मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. टो टोमॅटोचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा मऊ झाला की त्याचा जो कच्चेपणा आहे किंवा उग्रपणा जो आहे तो निघून जातो, म्हणून थोडासा टोमॅटो परतून घ्यायचा आणि तो थोडासा शिजला तर त्याची ग्रेव्हीही छान बनते आणि त्यापासून जो काही आपण जी भाजी बनवणार आहे ती छान चवीला लागते. टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा परतून घेतला आणि त्यावरती झाकण ठेवून एक मिनिटासाठी छान अशी वाफ दिलेली आहे, कारण झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जाईल आणि छान असा मऊ होईल, म्हणून त्यावरती झाकण ठेवून छान अशी त्याला वाफ द्यायची आहे. थोडंसं परतून घेतलं तुम्ही इथे पाहू शकता आणि झाकण ठेवून छान अशी वाफ दिलेली आहे.
दोन मिनिटांनंतर झाकण काढून तुम्ही ते पाहू शकता टोमॅटोला छान अशी वाफ आलेली आहे आणि छान असं टोमॅटो मऊ पडलेला आहे. ग्रेव्हीसाठी लागणारा टोमॅटो घेत असताना नेहमी लाल कलरचे टोमॅटो घ्यायचे. माझ्याकडं ते टोमॅटो नव्हते, म्हणजे माझ्याकडे जे शिल्लक होते तेच टोमॅटो घेतलेले आहेत. पण नेहमी ग्रेव्हीसाठी आपण ज्यावेळी टोमॅटो घेतो त्यावेळी लाल पिकलेले टोमॅटो घ्यायचे, म्हणजे ग्रेव्हीचा कलरही छान येतो. टोमॅटो थोडासा मऊ झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप त्यामध्ये मिक्स करू शकता आणि हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि याचं आपल्याला छान असं वाटण करायचं आहे. याचं वाटण करत असताना त्यामध्ये चार पनीरचे तुकडे आणि पाच सात काजू, जे काजू भिजवून घेतलेले ते त्यामध्ये घातलेले आहेत आणि छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लवंग, दालचिनी, स्टार फूल आणि वेलची फोडणीमध्ये आपल्याला घालायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता लवंग, दालचिनी, थोडंसं स्टार फूल, वेलची त्यामध्ये घातलेली आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे. फोडणी करपू नये म्हणून गॅसची फ्लेम लो केलेली आहे. मंद गॅसवरती आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपण जे वाटण करून घेतलेलं ते त्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खडे मसाले सुरुवातीलाच तेलामध्ये घातल्यानंतर त्याचा स्वाद आहे तो भाजीमध्ये छान असा उतरतो आणि भाजी चवीला लागते, म्हणून खडे मसाले सुरुवातीलाच घातलेले आहेत तेलामध्ये. आता एक चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मुलं खातात म्हटल्यानंतर जास्त प्रमाणात तिखट ही भाजी मी बनवलेली नाही, त्यामुळे एकच चमचा त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. यामध्ये दोन चमचे पनीर मसाला, एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा धनेपूड त्यामध्ये घातलेली आहे आणि हे सर्व घातल्यानंतर छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घेतलं, त्यामध्ये नंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून हा मसाला थोड्या वेळासाठी शिजू दिलेला आहे. एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावरती अशा पद्धतीने चुरून त्यामध्ये मिक्स केलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे आणि जो काजू आपण फ्राय करून घेतलेला तो त्यामध्ये घातलेला आहे. पनीरचे क्यूब होते त्या त्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. हे जे पनीर आहे ते घरी बनवलेलं पनीर आहे आणि पनीर घरच्या घरी कसं बनवायचं तो जर व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, नक्की पहा. आणि मसाला ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी दाटसर वाटत होती म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. थोड्या वेळासाठी शिजू दिलेलं आहे. भाजी छान अशी शिजलेली आहे आणि काजू पनीर मसाला तयार झालेला आहे.
झटपट तयार होणारी पनीर काजू मसाला तयार होता. आणि ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.